आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ भाई शिंदे साहेब यांचं मी स्वागत करतील ज्यांच्या विचारांचा वसा वारसा अखंडपणे पुढे घेऊन जाताना सर्वसामान्यांची सेवा बजावण्याचा ध्यान सन्मान्य नामदार एकनाथ भाई शिंदे साहेबांनी घेतलेला आहे अशा सर्व महामानवांच्या प्रति त्यांचा आदर करे। या ठिकाणी व्यक्त करत त्यांच्या चरणी नतमस्तक हो आजच्या या सोहळ्याची सुरुवात आपण करतोय हितवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदाची डिगे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होत आजच्या या सोहळ्याची सुरुवात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री शहाजी बापू पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून तमाम अशा भीम सैनिकांच्या वर्गणीतून गेल्या अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा होती की महामान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या शहाजी बापू पाटील साहेब यांना ही विनंती आहे त्यांनी सन्मान दीपकजी बनसोडे यांनाही विनंती आपण या सन्मानासाठी यावं महाराष्ट्र राज्यातील तमाम अशा अनाथांचे नाव सर्व सामान्यांची सेवा बजावण्याचा ध्यास हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय धर्मवीर आनंदजी दिगे ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या तमाम बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालं त्यांचं मनापासून मी स्वागत करतो राज्याचे पर्यटन मंत्री आणि लोक नेते बाळासाहेब देसाई यांचा वारसा चालवणारे आपल्या पश्चिम महाराष्ट्र तडफदार तरुण नेते आदरणीय ने शंभूराज देसाई साहेब मानखोऱ्याचा मानबिंदू दुष्काळाच्या झाडा ज्यांनी सोसलेले आहे आणि आज ते आपल्या राज्यात ग्रामीण विकास मंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत आणि योगायोगानं आपला दुष्काळी माणूस आज आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेला आहे असे जयकुमार साहेब तथा जयाभाऊ आदरणीय आमदार अवताडे साहेब आमदार खरे साहेब या तालुक्याचे तरुण आमदार आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख माजी आमदार आदरणीय आबा साळुंगे पाटील जयंती उत्सवाचे सर्व पदाधिकारी नेते मंडळी शिवसेना भाजपचे नेते मंडळी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार तर्व इतर का सर्व इतर तालुकाध्यक्ष दादासाहेब नवटे गुंडादादा खटकाळे सागर पाटील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी महेश पाटील साईनाथ अभंगराव शेतकरी बांधवानो आंबेडकर विचारधारेच्या चळवळीतील जनिते आज सांगण्यासाठी सोन्याचा दिवस आणि वरून फुलाच्या रूपानं अमृताजा झाला आजचा दिवस उगवत असताना सूर्यनारायणानं सुद्धा स्वतःच्या किरणानं सांगितले की कि तुम्ही लवकर जा आज बुद्धिमत्तेचा सूर्य असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उतण्याच अनावरण होते त्याचं पहिलं दर्शन घ्या आणि मग जगाला उजेड द्या ते सूर्याला सुद्धा आज म्हणावं लागेल बुद्धिमत्तेच्या जोरावर जगाच्या पाठीवरच संपूर्ण नेतृत्व करणारी क्षमता असलेलं आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र स्वातंत्र्याची चळवळ एका बाजूनं होत असताना महात्मा गांधी अहिंसेचा लढा सुरू असताना एका बाजूनं संपूर्ण देश देशाहीचे मार्ग धरून स्वातंत्र्य मिळवत होता दुसऱ्या बाजूला मद, भगतसिंग मदनलाल ढिंगरासाठी नाना टोपे साठी क्रांतिकारी सुद्धा क्रांती करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून येत असताना एक आत्मा मात्र संपूर्ण देशात तडपडत होता असा विचारानं भाबवलेला होता आणि त्या आत्म्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब विचार करत होते उद्या माझ्या देशाला भारत मातेला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माझ्या पस्तीस टक्के लोक जी गावकुसाच्या बाहेर राहिले जनावरांपेक्षाही ज्यांचं हा जीवन आज कठीण झालेला आहे ज्यांची अवहेलना केली जाते ज्यांचा अपमान केला जातो जे रस्त्यावर थुकल्यानंतर सुद्धा ते अपवित्र रस्ता पण अपवित्र होतो म्हणून त्यांच्या गळ्यात गाडगी बांधली अशा समाजाचं माझ्या काय होणार हा विचार रात्रंदोज करत होते नेतृत्व ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉल्युमेंट परिषदेत बाबासाहेबांचं भाषण वजा घटना ज्यावेळी बाबासाहेबांना सादर केली या देशाचा विचार करताना घटनेच्या वेळी पार्लमेंट मध्ये ते आवर्जून तुम्ही भाषण वाचा भाषण वाजा त्यांचं पाठबंधारे मंत्री असताना त्या देशाचा संपूर्ण पाठबंधारे आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला ऊर्जा खात्याचा आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला ज्यावेळेस कुमार सिद्धे ऊर्जा मंत्री झाले त्यावेळेस गे दिल्लीत गेल्यावर मी त्यांना एकच सांगितलं ऊर्जेचं बाबासाहेबांचे विचार पुस्तक भेट दिलं असेल हे वाचा देशाच्या ऊर्जेचे प्रश्न एका बाजूला घटना लिहिली एका बाजूला देशाचे चौफेद पाटबंदारे असू मजूर मंत्री असू ऊर्जा मंत्री असू या सर्व ठिकाणी त्यांनी देशाची तमाम जनता डोळ्यासमोर ठेवून काम केलं आणि दुसऱ्या बाजूला तेतीस टक्के लोक जी गावपुसाच्या बाहेर येतील त्यांना सन्मानाने बिसीच्या आग घातलं आणि पाटलाच्या वाड्यासरदारी आज बनसोडे वाघमाऱ्याचा सुद्धा वाडा झाला हे काम केलं ते बाबासाहेब आंबेडकरांचे आणि म्हणून हे स्मारक नाही आमचं काय मी नतमस्त काय तुमचं दर्शन इथून घेतो पत्र वाचन सुद्धा तुम्ही नव्हतं फक्त मी तुम्हाला काला तोटी म्हणतोय काही बाबासाहेबांचं स्मारक उभार दोन कोटी पाहिजे एका क्षणा साहेबांनी सही मारली सहस्त्र बुद्धीला साईच चार दिवसात सांगूल्या पैसे दिले पाहिजे तुम्ही दिलेल्या पैशामुळे हे स्मारक आहे हे स्मारक आहे आमच्या तरुणांसाठी उद्या प्रेरणा देणार आहे हे स्मारक आहे माझ्या विद्यार्थ्याला जा स्फूर्ती देणार आहे हे स्मारक आहे समतेचं आणि समतेसाठी पांडिलकी मांडल्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेरणेतून उभा राहिलेले स्वाब आम्ही सगळं वेळ घेत नाही कुणाकुन पण कुणालाच दिलं नाही एवढं तुम्ही मला दिलं आणि साहेबांच्या वेळे अजूनही साहेबांना आकडं माझं माहीत नाही ते आई शकत तुम्हाला समज साहेब ज्यावेळे माझा आकडं बघतील त्यावेळी साहेब डोक्याला होती एवढं घेणं कसं नेणं माझ्यापासून काही करणार नाही साडेपाच हजार कोटीचा साहेब निधी साडेपाच हजार कोटीला एक नाही सगळी समाज मंदी समा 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 दिला सांगोला शहरात दोनशे कोटी रुपये आपल्याला आणले दोनशे कोटी रुपये नाभिक समाजाला समाज मंदी दिलं परीख समाजाला दिलं बौद्ध समाजाला दोन कोटी रुपये दिलं मातर समाजाला एक कोटी रुपये दिलं लोणारे समाजाला दोन कोटी रुपये दिलं हटकर समाजाला एक कोटी रुपये दिलं दिलेल्या ठिकाणी पैसे सर्वसाधारण प्रत्येक घटकाला या ठिकाणी पैसे दिले लिंगाय समाजाला सुद्धा या ठिकाणी जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये समाज मंदिर बांधण्यासाठी पैसे दिलं कुठलाही समाज होलार समाजासाठी एक कोट रुपये या ठिकाणी दिले होलार समाजाचं महामंडळ फक्त सांगोल्याच्या का कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीपासरा लावला आणि शिवसेनेच्या मेळाव्या साहेबांनी जाहीर केलं होलार समाजाला मी महामंडळ देणार शुक्रवारी मेळावा झाला शनिवारचा सुट्टी दिवस गेला रविवारचा सुट्टी दिवस गेला आणि सोमवारच्या कॅबिनेटमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी होलार समाजाच्या महामंडळाला झेयार बाहेर मी बाहेर बसलो होतो फडणवीस साहेब आणि शिंदेसाहेब बाहेर आले, आले दोघांनी सांगितलं बापू हे आर घ्या तुमच्या होला समाजाचं काम झालं कार्य तत्पर असे हे मुख्यमंत्री आज फडणवीस साहेब तेवढ्या सोपानं जो जोरानं राज्याचा कारभार करताय त्यांच्या खांद्याला खांदा लावून साहेब आज काम करत आहेत टीका करायचं राजकारण आहे वेळ नाही ना इथंच थांबतो फक्त जाता जाता एवढंच थांबतो आज आले उद्घाटन झालं हा दिवस तमाम सांगोला वासियांसाठी आजरावर अविस्मरणीय असा दिवस राहील पुन्हा शिंदे साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानून पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब यांचासुद्धा मनापासून कार्यक्रम स्वीकारल्याबद्दल आभार मानतो दोन्ही तिन्ही माझे जीवलक मित्र अवताडेसाहेब असो खरे साहेब बाबासाहेब देशमुख असो ते तर सर्वात जास्त माझे आवडते मित्र आहेत त्यामुळे त्यांचं सुद्धा सगळ्यात मनापासून स्वागत करतो आणि इतर माझं दोन शब्द संपतो तो जय आपल्या सर्वांच्या आनंदामध्ये खऱ्या अर्थानं भीमसैनिकांच्या मरगटामध्ये बळ देणारे आनंदनीय बाबूंनी या प्रसंगी आपल्या सर्वांशी संवाद साधला आणि यानंतर मी आमंत्रित करते शिवसेनेच्या प्रवक्त्या जो